अजय आप अजय आप अजय आप अजय आप

आनंदाची गोष्ट आहे कोणतरी एक आरोप दाखवतोय सगळेच जण गुलाम झालेले नाही आहेत त्याच्याबद्दल कौतुक आहे आणि मोर्चा कशासाठी काढावा लागतो आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीवरती आज असा एक अत्याचार होतो सगळ्या भाषेतल्या मुलांना मी म्हटलं मी असं म्हणेन की सगळ्यांचीच मुलं त्या वयातून मोठी होत असतात त्यांच्या त्या मनावरती त्या वयामध्ये किती आपण हाय टाकतो अधिकारी हा सुद्धा एक मोठा उद्धवजी असं म्हटलं जातं सुरू आहे कदाचित एक समिती स्थापन केली जाईल तज्ञांची आणि त्यानंतर मग काही अंतिम निर्णयावर सरकार येऊ शकतं असं म्हटलं आम्ही अभ्यास गट केला होता तो त्याच्यासाठी होता पण त्या अभ्यास गटाचं पुढे काय झालं हा याचं कोणी काय सांगत नाहीये बैठक होईल आणि कोणी अभ्यास न करता हा निर्णय अचानक लादला का गेला हा कोणी लादला कोणाचा हा धुराज आहे हे सुद्धा अजित पवार यांनी जाहीर केलं तर बरं आणि मोर्चा असेल त्या दृष्टीने नियोजन दिनेश सर சார் வர்த்தி கார் என்ன கேமரா ஆண்ட்